एक करोडपती महिला गोव्यावरून बंगलोरच्या दिशेनं जात होती. एका मोठी टॅक्सी तिनं केलेली होती आणि त्या गाडीमध्ये बसून ती गोवा ते बंगलोर असं अंतर पार करत होती. आता हे जे अंतर आहे ते 11 तासाचं अंतर आहे आणि तिनं तरीसुद्धा या मार्गावरून जाण्याचा निर्णय घेतला होता. आणि या मार्गावरून जात असतानाच तो जो टॅक्सी ड्रायव्हर आहे तो त्याची टॅक्सी चालवत होता. पाठीमागच्या सीटवर एक महिला आराम करत होती आणि तेवढ्यात त्या टॅक्सी ड्रायव्हरला फोन आला आणि विचारण्यात आलं की माझं नाव असं असं आहे आणि मी ज्या व्यक्तीसोबत बोलतोय त्याच्या त्या टॅक्सीचा नंबर हा हा आहे का? तो म्हणे हो, मी तोच माणूस बोलतोय आणि त्या महिलेला घेऊन याच बंगलोरच्या दिशेनं जातोय. समोरचा जो व्यक्ती होता बोलणारा तो पोलीस स्टेशनमध्ये बोलत होता आणि त्यानं त्या टॅक्सी ड्रायव्हरला सांगितलं की तात्काळ जवळचं जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि आम्ही सांगतोय त्या पद्धतीनं करायचं. आता त्या टॅक्सी ड्रायव्हरनं सुद्धा मागचा पुढचा काही विचार केला नाही आणि त्याच्या जवळ जे पोलीस स्टेशन आलं त्या पोलीस स्टेशनमध्ये गाडी नेली आणि गाडी नेल्यानंतर गाडीच्या खाली उतरला आणि जोरजोरात आरडाओरड चालू केली. मोठमोठ्याने आरडू लागला, वरडू लागला. त्याचा आवाज ऐकून पोलीस स्टेशनमधले जे पोलीस होते ते पटापटा बाहेर आले. त्या टॅक्सी ड्रायव्हरला विचारलं, अरे काय झालंय, काहून आरडतोय, काहून वरडतोय? तेव्हा त्या टॅक्सी चालकाने सांगितलं की माझ्या गाडी बसलेली जी महिला प्रवासी आहे तिची तुम्ही तलाशी करा आणि तिची तलाशी घ्या, तिच्याजवळ काहीतरी नक्कीच प्रकरण आहे, काहीतरी धक्कादायक घटना आहे. तेव्हा पोलिसांनी त्या महिलेची चौकशी केली, तिची तपासणी केली आणि तिच्यासोबत असणाऱ्या सामानाची सुद्धा तपासणी केली. तेव्हा तिच्या बॅगमधून एका मुलाचा मृतदेह मिळाला आणि तो मृतदेह एका 4 वर्षाच्या मुलाचा होता. आता ते पाहून तो जो टॅक्सी ड्रायव्हर होता त्याला मोठा धक्का बसला आणि एवढ्या लांबपर्यंत त्यानं एका मृतदेहाला याच्या गाडीत बसून आणलंय म्हणून त्याला धक्का बसला होता आणि तो त्याच ठिकाणी बेसूद पडला होता. नेमकं ती महिला कोण होती, तिच्या बॅगमध्ये जो असणारा 4 वर्षाचा मुलगा आहे तो मुलगा नेमका कोण होता, हे संपूर्ण प्रकरण काय आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर गोव्यामध्ये जे कॅन्डोलिन बीच आहे, कॅन्डोलिन पोलीस स्टेशनचा परिसर आहे, त्याच परिसरामध्ये एक सोल बयान ग्रँड नावाची हॉटेल आहे आणि त्याच हॉटेलच्या रूम नंबर 404मध्ये राहणारी एक महिला होती आणि तीच महिला या रूममध्ये राहत होती. आता या रूमची साफसफाई करण्यासाठी 9 जानेवारी 2024ला सकाळी 7-7:30च्या सुमारास एक हेल्पर, एक कामगार त्या ठिकाणी रूमची साफसफाई करण्यासाठी गेला होता. मग रूमची साफसफाई करत असतानाच त्या रूममध्ये त्याला काही रक्ताचे डाग आढळले, काही खानाखुणा त्या ठिकाणी आढळल्या आणि त्या आढळल्यामुळं त्यानं तात्काळ त्याची माहिती त्या हॉटेलचा जो मॅनेजर आहे त्याला सांगितली. आता हॉटेलच्या मॅनेजरनं सुद्धा त्या रूममध्ये येऊन सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यालासुद्धा काहीतरी संशयास्पद वाटलं आणि मग त्यानं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता पोलीससुद्धा घटनास्थळी काही मिनिटातच आले. पोलिसांनी सुद्धा त्या रूमचं तपासून पाहिलं तर खरंच त्या ठिकाणी रक्ताचे डाग पडलेले होते. पण ती जी नेमकी रूम कोणाच्या नावानं होती, त्या रूममध्ये कोण राहिलेलं होतं, पोलिसांनी याची चौकशी सुरू केली. तेव्हा त्या मॅनेजरनी पोलिसांना सांगितलं की या ठिकाणी राहणारी एक महिला होती, ती पश्चिम बंगालची होती आणि 6 जानेवारीला ती या हॉटेलमध्ये आली होती आणि 6 जानेवारीला तिनं रूम बुक केली. तिच्यासोबत एक 4 वर्षाचा मुलगासुद्धा होता. हे दोघंजणं 8 तारखेपर्यंत या रूममध्ये राहिले, पण मात्र 8 तारखेला संध्याकाळी या ठिकाणाहून निघून गेले आणि या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर 9 तारखेला सकाळी आमचा कर्मचारी त्या रूममध्ये गेला. साफसफाई करत असताना त्याला या संशयास्पद गोष्टी दिसल्या, म्हणून तुम्हाला फोन केला. मग पोलिसांनी विचारलं की ती जी महिला ज्या टॅक्सीमध्ये गेली आहे त्या टॅक्सीचा काही नंबर वगैरे काही कॉन्टॅक्ट तुमच्याकडे आहे का? तर ते म्हणे हो, त्या टॅक्सी चालकाचा नंबर आमच्याकडे आहे, कारण की ती महिला जी आहे ती जाताना टॅक्सीनंच गेली. मग पोलीस म्हणाले की तुम्हाला यांच्यावर संशय का आहे, तिनंच काहीतरी केलं असेल म्हणून. मग त्या हॉटेल चालकांनी, त्या मॅनेजरनी सांगितलं की ती जी महिला आहे तिच्यावर थोडा संशय आम्हाला आहे, कारण की ती येताना विमानानं आली होती आणि विमानानं आली, आमच्या हॉटेलमध्ये राहिली. येताना तिच्यासोबत तिचा मुलगा होता, पण मात्र जाताना तिचा मुलगा तिच्यासोबत नव्हता आणि एवढा 11-12 घंट्याचा रस्ता पार करून ती विमानानं जायचं सोडून टॅक्सीनं का केली? तिनं अर्जंट आम्हाला सांगितलं की मला टॅक्सी पाहिजे, पैशाची काही चिंता करू नका, किती पैसे जरी लागले तरीसुद्धा मला आताच्या आता टॅक्सी करून द्या. तिचं बोलणं कुठंतरी घाबरल्यासारखं होतं, तिनं काहीतरी धक्कादायक कृत्य केलं असा संशय आम्हाला आहे, म्हणून तिची चौकशी करा. ती ज्या टॅक्सीनं गेली त्या टॅक्सी चालकाचा नंबर, गाडी नंबर आणि मोबाईल नंबर दोन्हीसुद्धा आहे, असं त्या चालकाने, त्या मॅनेजरनी पोलिसांना सांगितलं. आणि त्या ठिकाणचे जे पोलीस इन्स्पेक्टर होते परेश नाईक यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि तो जो टॅक्सी ड्रायव्हर आहे त्याला फोन केला आणि त्याला विचारलं की असा असा तू बोलतोय का, मी इन्स्पेक्टर परेश नाईक बोलतोय. त्याचं टॅक्सी ड्रायव्हरनं सांगितलं, हो मी टॅक्सी ड्रायव्हरच आहे, माझ्या गाडीमध्ये एक महिला बसलेली आहे, तिला गोव्यावरून मी बंगलोरच्या दिशेनं नेतोय आणि मी आता कर्नाटक जवळ आहे आणि कर्नाटक जवळ आहे, आता इथून मी बंगलोरच्या दिशेनं जातोय आणि मी 562 किलोमीटर अंतर आत्तापर्यंत पार केलं आहे. आता 562 किलोमीटर अंतर हे काही थोडं तिडकं नव्हतं असं त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी त्याला सांगितलं की आता एक काम कर, जवळच तुझ्या कोणतं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जा आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ती तुझ्यासोबत जी महिला आहे त्या महिलेची संपूर्ण तपासणी करायचं सांगा आणि तात्काळ त्या पोलीस स्टेशनचं नाव तिथं गेल्यानंतर आम्हाला कळवा, बाकीची गोष्ट आम्ही सगळे पूर्ण करतो. ठरल्याप्रमाणे टॅक्सी ड्रायव्हर जवळच्याच यमंगला पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये त्या महिलेच्या बॅगमध्ये एक 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळला. आता पोलिसांनी जेव्हा त्या महिलेला ताब्यात घेतलं तेव्हा समजलं की ती जी महिला आहे ती कोणी साधीसुधी महिला नव्हती, तर ती एक वेल एज्युकेटेड म्हणजे खूप शिकलेली करोडपती घरातली महिला होती. जे देशामधले 100 लोक आहेत तज्ज्ञ मोठे हुशार, त्या लोकांमध्ये तिचा समावेश होता आणि ती साधीसुधी व्यक्ती नसून जे AI आहे आणि जे आर्टिफिशियल इंटेलिजंट आहे, ज्याचा वापर आपण AI म्हणून करतो, त्याची CEO आहे आणि ती साधीसुधी महिला नाही. तिच्या बॅगमध्ये तो मृतदेह कसा काय आला असा मोठा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांनाच पडलेला होता. त्या महिलेचं नाव होतं सूचना सेठ. आता सूचना सेठ हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तिची चौकशी चालू होती आणि ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली की एका करोडपती महिलेनं तिच्याच मुलाला ठार केलं आणि त्याचा मृतदेह घेऊन ती गोव्यावरून बंगलोरच्या दिशेनं निघाली होती. पण मात्र पोलिसांनी घेतलेल्या गांभीर्यामुळं, पोलिसांनी लवकर दखल घेतल्यामुळं त्या आरोपी महिलेला वाटातच पकडलेलं होतं. पण तिनं नेमकं तिच्या मुलाला का मारलं होतं याचीच उत्सुकता अनेक जणांना होती आणि तेच प्रकरण अखेर समोर आलं. त्या सूचना सेठ हिनं सांगितलं की 2010मध्ये तिचं एका व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध होते आणि त्याचं नाव होतं व्यंकटरमण. व्यंकटरमण हा सुद्धा एक व्यावसायिक होता, एक बिझनेसमॅन होता आणि त्याच्यासोबत या सूचना सेठ हिनं लग्न केलं होतं 2010मध्ये. आता लग्न केल्यानंतर या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला होता. दोघंही उद्योगपती होते, बिझनेसमन होते, चांगले पैसे कमवायचे, पण मात्र यांच्या नात्यामध्ये यांना मूलबाळ काही झालं नव्हतं. मग 2019मध्ये या दोघांना एक मुलगा झाला आणि या मुलगा झाल्यानंतर या दोघांचं जे जीवन आहे, यांचा संसार आहे अजून सुखकर होईल असं वाटत होतं. पण मात्र कालांतराने मुलगा झाल्यानंतर त्या मुलाकडे लक्ष कोणी द्यायचं, बापाने द्यायचं का आईनं द्यायचं, असंच या दोघांमध्ये वादविवाद सुरू झाले. कारण की दोघंही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं व्यवसाय करायचे, बिझनेस करायचे आणि त्या मुलासाठी दोघांकडेही वेळ नव्हता. पण मात्र मुलगा जसा जसा मोठा होऊ लागला तसं तसं या दोघांमध्ये भांडणं, तणणं, वादविवाद मोठ्या प्रमाणात वाढू लागले. आणि मग मुलगा 1-2 वर्षाचा झाल्यानंतर यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आणि एकमेकांसोबत राहायचं नाही, फारकत घ्यायची आहे, डिवोर्स करायचा आहे म्हणून याचिका दाखल केली आणि ठरल्याप्रमाणे कोर्टांना सुद्धा या दोघांना डिवोर्स दिला, या दोघांची फारकत केली. पण मात्र कोर्टानं सांगितलं की तो जो पुरुष आहे त्याला या मुलाला भेटण्याचा अधिकार असेल, महिन्यातून किमान 4 वेळा त्या मुलाला त्याच्या बापाला भेटण्याचा अधिकार आहे आणि त्याच्या आईनं त्या मुलाला त्याच्या बापाला भेटू दिलं पाहिजे असं न्यायालयानं कोर्टानं सांगितलं. आणि ती गोष्ट त्या मुलाच्या बापाला सुद्धा मान्य होती, त्या महिलेला मात्र ती गोष्ट मान्य नव्हती. कारण की दर रविवारी त्या मुलाचा बाप त्याला भेटायचा यायचा, पूर्ण दिवस त्याच्यासोबत घालवायचा, म्हणून त्या मुलाला सुद्धा त्याच्या बापाचीच आवड मोठ्या प्रमाणात निर्माण झाली होती. आणि कुठंतरी तो मुलगा आईपेक्षा जास्त बापावर प्रेम करतोय असं त्या महिलेला वाटू लागलं. आणि मग ती जी महिला आहे त्या महिलेची मानसिकता बिघडत चालली होती त्या मुलाबद्दल. मग ती बंगलोरवरून थेट गेली गोव्याला त्या मुलाला घेऊन 6 जानेवारी 2024ला. 6 जानेवारी 2024ला ती गोव्याला गेली. त्या ठिकाणचं जे हॉटेल आहे सोलबायान ग्रेड, त्या ठिकाणी रूम बुक केली आणि त्या ठिकाणी ती त्या मुलाबरोबर राहू लागली. पण मात्र 8 तारखेला तिच्या मनामध्ये काय विचार आला काय नाही तिनं स्पष्टपणे पोलिसांना सांगितलं नाही. पण मात्र तिची मानसिकता खराब झाल्यामुळं तिला त्या मुलाचा राग आला आणि म्हणून तिनं तिच्या मुलाचाच गळा आवळून ठार केलं. त्याचं डोकं त्या ठिकाणी आटपलं आणि त्याचं रक्त जमिनीवर पडलं आणि त्याच रात्री तिनं तिथून जायचा निर्णय घेतला. पण मात्र ती येताना विमानानं आली होती आणि जाताना टॅक्सीनं जात आहे आणि एवढी अर्जंट का जातीये. आणि तिचा जो मुलगा होता तो मुलगा तिच्यासोबत त्या ठिकाणी राहत होता. जे जाणारे येणारे हॉटेलमधले कर्मचारी आहेत हे त्यानंतर काही घेऊन आले तर त्या मुलाला बोलायचे. पण मात्र 8 तारखेला तो मुलगा त्या महिलेसोबत दिसला नाही म्हणून त्या हॉटेल चालकाला, त्या ठिकाणचा जो मॅनेजर होता त्याला आणि त्या वेटर लोकांना दिसला नाही म्हणून त्यांना संशय आला आणि त्यांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि ती महिला तिथून गेल्यानंतर त्या ठिकाणी रक्ताचे डाग आढळले म्हणून पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी सुद्धा लवकरात लवकर तपास केला आणि त्या महिलेला अटक केली. एकंदरीत ही जी महिला होती ती करोडपती होती, खूप पैशावाली होती. तिच्या नवऱ्याबद्दल तिला राग होता, पण मात्र तिनं निर्दयी तिचं जीवन दाखवलेलं होतं. ती किती निर्दयी आहे तिने या कृतीतून दाखवलं आणि तिनं तिच्या पोटच्याच मुलाला संपवलं. असं धक्कादायक कृत्य या महिलेनं केलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललं आहे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.